याआधी कधीच चाखल्या नसेल आणि कधीच पाहिल्या नसेल अशा नवीन चवीच्या आणि नवीन पद्धतीने बनवलेल्या युनिक टिफिन बॉक्स recipe या सिरीजमध्ये आज मी तुमच्यासाठी परत तीन अशा युनिक टिफिन बॉक्स recipe घेऊन आलेली आहे, ज्या अतिशय चविष्ट लागतात, भरपूर पौष्टिक सुद्धा आहे आणि बनवणे सुद्धा अतिशय सोपी आहे. तर यातली सर्वात पहिली टिफिन बॉक्स recipe आपण पालकपासून बनवतो आहे. यासाठी मी पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल गरम केलेलं आहे आणि यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेला पालक घातलेला आहे. पालक आपल्याला रंग गडद होईपर्यंत परतायचा आहे, फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी. तर इथे पालक व्यवस्थित परतून झालेला आहे. आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत आणि पालकला थोडं आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि नंतर बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर मी थोडं पाणीसुद्धा घालते आहे, म्हणजे याची छान फाईन पेस्ट तयार होईल. तर बघू शकता इथे पालक वाटून झालेला आहे. आता परत एका पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे. यामध्ये मी सौंफ घातलेली आहे, एक चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे आणि बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. आता इथे एक चमचा मी लसूण आल्याची पेस्ट घालते आहे. ही सुद्धा आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायची आहे. आता आपल्याला पाच ते सहा लाल कलरचे पिकलेले टमाटर घ्यायचे आहे आणि याला सुद्धा परतून घ्यायचं आहे. इथे मी चवीसाठी ऑर्गॅनो घालते आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा मिक्स करून घेते आहे. आता झाकण ठेवून आपल्याला टमाटर व्यवस्थित मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता यामध्ये आता मी मॅगी मसाला घातलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. तर मॅगी मसाला घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि टोमॅटो केचप मी इथे घालते आहे. तुम्ही याऐवजी गूळ घातला तरीही चालेल किंवा साखर घातली तरीही चालेल. टोमॅटो केचप मी घरी बनवलेला आहे. कसा बनवायचा त्याची recipe मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे. आता इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर केलेला कूट दोन ते तीन मोठे चमचे घातलेला आहे आणि हा सुद्धा व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे. वरून चिरलेली कोथिंबीर मी घालते आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर ही चविष्ट आणि अतिशय पौष्टिक फिलिंग तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने हा टिफिन बॉक्स बनवून बघा, मुलांना फार आवडेल. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पालकची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ती थोडी थोडी करून गव्हाच्या पिठामध्ये मिसळून याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळत असताना अगदी मऊसूद आपल्याला मळायचं आहे. पोळ्या करण्यासाठी जेवढं मऊसूद आपण मळतो त्यापेक्षाही जास्त मऊसूद मळायचं आहे. तर यासाठी मी थोडी थोडी करून पालकची पेस्ट इथे मिसळते आहे आणि इथे बघू शकता मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं तेल घालून परत एकदा मळून घ्यायचं आहे. आता याचे छोटे छोटे बॉल्स आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर पुरी बनवण्यासाठी जेवढी आकाराची गोळी आपण तयार करतो तेवढीच घ्यायची आहे. आणि इथे पोळपाटाला कोरडं गव्हाचं पीठ घालून मी याची पुरी लाटून घेते आहे. तर याला आपल्याला अगदी पातळ लाटून घ्यायचं आहे, खूप जाड याला ठेवायचं नाही. तर इथे बघू शकता मी या पद्धतीने पुरी लाटून घेतलेली आहे. वरून चिली फ्लेक्स घालते आहे, तीळ घालायचे आहे, थोडं ऑर्गॅनो घालायचं आहे. परत एकदा याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ आणि चिली फ्लेक्स व्यवस्थित चिकटल्या जातील. आता याला पालथं करायचं आहे आणि जी प्लेन बाजू आहे त्या बाजूमध्ये आपल्याला फिलिंग भरायची आहे.
तर फिलिंग खूप जास्त दाबून दाबून भरायची नाही आणि या पद्धतीने याला एका बाजूने प्लेट्स करायची आहे. तर मी याला मोमोजचा जसा शेप असतो त्या पद्धतीने शेप देते आहे. तर एका बाजूने प्लेट्स करून दुसऱ्या बाजूने प्लेन बाजू ठेवून याला चिटकवून घ्यायचं आहे. बघू शकता दिसायला किती सुरेख दिसतो आहे. मुले बघितल्याबरोबर खायला मागतील आणि पौष्टिक सुद्धा आहे. नक्की ट्राय करून बघा, अतिशय भन्नाट recipe आहे, मिस करू नका. तर या पद्धतीने दुसरा मोमोज सुद्धा आपण इथे तयार करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बाकी उरलेल्या सारणचे सुद्धा मी मोमोज तयार करून घेतलेले आहे. दिसायला जेवढे भन्नाट दिसतात त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट सुद्धा लागतात. नक्की नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता हे हेल्दी मोमोज शॅलो फ्राय करण्यासाठी मी पॅनमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे मोमोज घालायचे आहे आणि अगदी मंद आचेवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर मी झाकण ठेवून यासाठी शिजवते आहे कारण वरील बाजू जी आहे ती कच्ची आहे. जेव्हा आपण याला पलटवतो तेव्हा याचा शेप बिघडून जातो. याच्या ज्या प्लेट्स आपण बनवलेल्या आहेत त्या चापट होऊन जातात. जर तुम्ही याला स्टीम केलं तर हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही, पण शॅलो फ्राय करत असताना या पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा शेप बिघडणार नाही आणि मोमोज व्यवस्थित शिजवले जातील. बघू शकता, जर तुम्हाला मोमोज शॅलो फ्राय नसेल करायचं तर तुम्ही याला स्टीमरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. दोन्ही पद्धतीने हे मोमोज अतिशय चविष्ट बनतात. तर बघू शकता इथे मोमोज शॅलो फ्राय करून तयार झालेले आहे. दिसायला बघू शकता किती भन्नाट दिसते आहे आणि चवीलाही खूपच चविष्ट लागतात. नक्की ट्राय करून बघा. तर चवीला अतिशय चविष्ट लागणारे भरपूर पौष्टिक पालेभाज्यांचा भरपूर वापर करून तयार केलेले आयर्नयुक्त हेल्दी आटा मोमोज इथे तयार झालेले आहे. दिसायला जेवढे भन्नाट दिसत आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतात. भाजी पोळी जर मुले खात नसतील, पालेभाज्या खात नसतील, टमाटर खात नसतील तर या पद्धतीने खायला घाला. मुले रोज तुम्हाला मागून मागून खातील. तुम्ही सुद्धा ट्राय करा. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. यानंतर गव्हाचे पीठ आणि भरपूर प्रोटीनयुक्त असणारं एक चविष्ट सारण बनवून एक भन्नाट युनिक टिफिन बॉक्स recipe आपण तयार करतो आहे, जी याआधी तुम्ही चाखलीही नसेल, कधी पाहिली नसेल. नक्की ट्राय करून बघा, मुलांना सुद्धा फार आवडेल. तर यासाठी मी इथे चणा घेतलेला आहे. रात्रभर भिजत घालून याला मी वाफवून घेतलेलं होतं. तुम्ही याला वाफवून फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता आणि याला या पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही याला मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता. इथे तुम्ही उकडलेल्या चण्याऐवजी उकडलेल्या बटाट्याचाही वापर करू शकता. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला मी कांदा घातलेला आहे. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालते आहे. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. एक चमचा चाट मसाला, आमचूर पावडर किंवा तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. एक चमचा तेल आणि एक चमचा सौंफ घालायचे आहे. सर्व एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर हे सारण मला थोडं भुरभुरीत वाटते आहे म्हणून मी चना उकडून घेतलेलं जे पाणी उरलेलं होतं ते एक ते दोन चमचे घालते आहे. खूप जास्त घालायचं नाही. हे मिश्रण आपल्याला ओलसर बनवायचं आहे. चना उकडून घेतलेलं पाणी तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. आता इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं होतं. याची आता एक चपाती आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर कोरडं गव्हाचं पीठ घालून जशी आपण रेग्युलर चपाती बनवतो त्या पद्धतीने याची चपाती तयार करून घ्यायची आहे.
आता कुठल्याही एखाद्या मोठ्या कटरचा वापर करून किंवा मोठ्या आकाराच्या वाटीचा वापर करून आपल्याला याच्या दोन मोठ्या आकाराच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही छोट्या छोट्या गोळ्या तयार करून त्याच्याही पुऱ्या तयार करून घेऊ शकता किंवा या पद्धतीने कटरने सुद्धा कट करू शकता. आता याला मी चिंचेची चटणी लावते आहे. तर रेडीमेड जी चिंच गुळाची चटणी मिळते तीही तुम्ही वापरू शकता किंवा घरी तयार केलेली सुद्धा वापरू शकता किंवा तुमच्याकडे टोमॅटो सॉस अवेलेबल असेल तर टोमॅटो सॉसचाही वापर तुम्ही करू शकता. आता जे सारण आपण तयार केलेलं होतं त्याला या पद्धतीने आपल्याला छोटी गोळी तयार करून घ्यायची आहे आणि हे सारण यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर भरपूर भरायचं नाही, खूप जास्त जर भरलं तर हे फुटून बाहेर येऊ शकतं आणि जशी आपण करंजी बनवतो त्या पद्धतीने याला बंद करायचं आहे. याच पद्धतीने दुसरी करंजी सुद्धा मी तयार करून घेते आहे. तर नीट बंद करायचं आहे. तुम्ही जर याला व्यवस्थित बंद केलं नाही तर वाफवल्यानंतर हे फुटून बाहेर येतं. तर याच पद्धतीने बाकी करंजी सुद्धा मी तयार करून घेतलेली आहे. आता इथे मी चाळणी ठेवलेली होती, त्याला मी तेल लावून घेतलेलं होतं. तेल लावणं कंपल्सरी आहे. तेल जर तुम्ही लावलं नाही तर या चाळणीला चिकटून बसतात. तर तुम्ही स्टीमरमध्ये याला वाफवू शकता. स्टीमरला व्यवस्थित ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी मध्यम आचेवर याला वाफवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला दिसत असेल मी करंजी एकावर एक ठेवलेली आहे. तर एकावर एक जर ठेवत असाल तर खालील करंजीला तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर या करंजी एकाला एक सुद्धा चिटकून जातात. आता याची या पद्धतीने मी काप करून घेते आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि याला आपल्याला शालो फ्राय करायचं आहे तर ते सुद्धा सोपं होऊन जाईल. तर काप करून झाल्यानंतर पॅनमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे, यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचं आहे, सौंफ घालायची आहे. एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये मी तीळ घालते आहे, अर्धा चमचा लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे आणि अगदी मंद आचेवर हे सर्व परतून घ्यायचं आहे. आता केलेले काप मी यामध्ये घालते आहे. तर तुम्हाला शालो फ्राय करण्यासाठी जर अजिबात वेळ नसेल तर तसेही खायला हे काप खूप चविष्ट लागतात, पण या पद्धतीने जर तुम्ही फोडणीमध्ये याला परतून घेतलं तर हे अतिशय भन्नाट लागतात. आता मी याला या पद्धतीने व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे. इथे मी एक चमचा चाट मसाला घालते आहे. तुम्ही इथे लिंबाच्या रसाचाही वापर करू शकता. तिखटपणासाठी चिली फ्लेक्स घालते आहे. चिली फ्लेक्स तुम्हाला नसेल घालायचे तुम्ही स्किप करू शकता. लहान मुले जे तिखट खात नाही त्यांच्यासाठी तिखट न घालता सुद्धा बनवू शकता. तर हा भन्नाट चवीचा युनिक टिफिन बॉक्स तयार झालेला आहे, जो बनवणे अतिशय सोपे आहे. सकाळी जेव्हा तुम्हाला घाई गडबड असते त्यावेळी सुद्धा तुम्ही बनवून तयार करू शकता आणि पौष्टिक आहे, मुलांना सुद्धा खूप आवडेल. नक्की ट्राय करा. तुम्हाला ही भन्नाट recipe कशी वाटली मला कमेंट करून सुद्धा नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन युनिक टिफिन बॉक्स recipe पुढेही बघण्यासाठी gharoghari annapurna या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर यानंतरची जी टिफिन बॉक्स recipe आहे ही एक कंप्लीट मील आहे, ज्यामध्ये आपण भरपूर भाज्यांचाही वापर करणार आहोत, गव्हाच्या पिठाचा म्हणजे पोळीचाही वापर होणार आहे आणि शिजवलेल्या भाताचाही वापर होणार आहे. आणि ही टिफिन बॉक्स recipe प्रत्येक मुलांना आवडेल एवढी चविष्ट आहे. मुले मागून मागून खातील, माझी गॅरंटी आहे. तर यासाठी मी तीन प्रकारच्या भाज्या चिरून घेतलेल्या आहे आणि गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं होतं, भातसुद्धा शिजवून घेतलेला आहे. तर भात आपल्याला मोकळा मोकळा शिजवायचा आहे, खूप ओलसर नाही ठेवायचं. पॅनमध्ये आपल्याला बटर घालायचं आहे, तेल घालायचं आहे किंवा तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. गाजर मी सुरुवातीला परतून घेतलेलं आहे कारण गाजर शिजायला थोडा वेळ लागतो. थोडी आपल्याला सिमला मिरची परतून घ्यायची आहे. भाज्या थोड्या थोड्या प्रमाणातच घातलेल्या आहे, पण मी इथे पत्ताकोबी थोडी जास्त प्रमाणात घालते आहे. हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनिटांसाठी परतायची आहे. इथे मी चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालते आहे. मुले तिखट खात नसतील तर तुम्ही इथे चिली फ्लेक्स स्किप करू शकता. आता यातल्या काही भाज्या मी बाजूला वेगळ्या काढून घेतलेल्या आहे आणि काही भाज्या मी पॅनमध्ये तशाच ठेवलेल्या आहे. यामध्ये आता अर्धा चमचा लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे आणि एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शिजवलेला भात यामध्ये घालायचा आहे. भात आपल्याला शिजवून प्लेटमध्ये याला गार करून घ्यायचा आहे, म्हणजे छान मोकळा मोकळा होतो. तर इथे बघू शकता आपला भात इथे तयार झालेला आहे. हा अतिशय चविष्ट लागतो. आता ज्या भाज्या आपण बाजूला प्लेटमध्ये काढलेल्या होत्या त्या आपण फिलिंगसाठी वापरणार आहोत. तर जे गव्हाचं पीठ आपण मळून घेतलेलं होतं त्याची एक चपाती मी इथे लाटून घेतलेली आहे. तर चपाती लाटत असताना अगदी पातळ लाटायची आहे, जाड अजिबात ठेवायची नाही. कुठल्याही कटरच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने या पद्धतीने आपल्याला तीन याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहे. आणि कट केल्यानंतर सुद्धा परत एकदा मी याला लाटून पातळ करून घेते आहे. आता ज्या भाज्या आपण परतून घेतलेल्या होत्या या भाज्या यामध्ये आपल्याला एक एक चमचा भरायचे आहे. खूप जास्त ओव्हर फिलिंग करायचे नाही, नाहीतर फुटून बाहेर येतील. थोडं थोडं करून भरायचं आहे. सोबतच मी इथे चीज घालते आहे, यामुळे ही फिलिंग अतिशय चविष्ट लागते आणि पौष्टिकसुद्धा बनते. तर यामध्ये थोडं थोडं आपल्याला चीज घालायचं आहे. आता मोमोजचा जसा शेप असतो त्या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. तर याच व्हिडिओमध्ये जी पहिली recipe मी दाखवली होती त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं होतं की मोमोज कसा बनवायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला एका बाजूने याला प्लेट्स तयार करायचे आहे आणि दुसरी बाजू आपल्याला प्लेन ठेवून या पद्धतीने चिटकवून घ्यायची आहे आणि याचा एक मोमोज तयार करायचा आहे. तर बघू शकता इथे मोमोज बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने बाकी उरलेले सुद्धा मोमोज मी तयार करते आहे. परत एकदा मी तुम्हाला जवळून दाखवते आहे. या पद्धतीने याच्या प्लेट्स बनवायच्या आहे. बनवणे अतिशय सोपी आहे, झटपट तुम्ही तयार करू शकता. आणि सकाळी जर तुम्हाला घाई गडबड असेल तर तुम्ही हे मोमोज बनवून वाफवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता, जर तुम्हाला सकाळी झटपट टिफिन तयार करायचं असेल तर. तर बघू शकता तीनही मोमोज मी तयार केलेले आहे. आता याला वाफवून घेऊया. यासाठी मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावणं कंपल्सरी आहे, नाहीतर हे चिटकून जातात कढईला. तर तेल लावून घ्यायचं आणि नंतर मोमोज आपल्याला कढईवर ठेवायचे आहे किंवा स्टीमरमध्ये वाफवून घेऊ शकता. पंधरा ते वीस मिनिटांसाठी मध्यम आचेवर वाफवायचे आहे.
आता इथे पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे, अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट, यामध्ये मी टोमॅटो केचप घालते आहे, सोबतच शेजवान सॉस घातलेला आहे, थोडा ग्रीन चिली सॉस घालायचा आहे, डार्क सोया सॉस घातलेला आहे आणि सर्व आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. तर जे सर्व सॉसेस मी इथे वापरलेले आहे ते होममेड सॉसेस आहे. होममेड सॉसेस कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला होता, ज्यामध्ये सहा प्रकारचे सॉसेसच्या recipe मी शेअर केलेल्या आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक चमचा गव्हाच्या पिठामध्ये अर्धा कप पाणी घालून त्याची स्लरी तयार करायची आणि ती सुद्धा या सॉसेसमध्ये घालायची आहे, ज्यामुळे हा सॉस थिक होतो. आता वरून कुटलेली काळी मिरी घालायची आहे, चवीनुसार मीठ, मीठ अगदी थोडं घालायचं आहे कारण सॉसेसमध्ये मीठ घातलेलं होतं. तर मंद आचेवर आपल्याला हे सर्व परतायचं आहे. मी चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घातलेलं होतं, त्यामुळे झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. इकडे मोमोज बघू शकता तुम्ही, व्यवस्थित वाफवून तयार झालेले आहे. एका प्लेटमध्ये मी बाजूला काढून घेते आहे. तर हे मोमोज जर तुम्हाला सॉसमध्ये टॉस नसेल करायचे तर तुम्ही तसेही खाऊ शकता, छान लागतात चवीला. तर सॉस बघू शकता व्यवस्थित शिजवून तयार झालेला आहे. आता तयार केलेले मोमोज आपल्याला या सॉसमध्ये घालायचे आहे आणि व्यवस्थित एकदा सॉसमध्ये मिसळून घ्यायचे आहे. तर हे मोमोज जर तुम्हाला असेही बनवून खायचे असेल तर तुम्ही बनवू शकता, अतिशय चविष्ट लागतात. आणि जे सॉसेस आपण इथे घातलेले आहे ते होममेड सॉसेस आहे, ना यामध्ये प्रिझर्वेटिव्ह आहे, ना आर्टिफिशियल कलर आपण घातलेला आहे, नाही कुठले केमिकल्स घातलेले आहे. तर नॅचरली घरच्या घरी आपल्याला जर सॉसेस तयार करायचे असेल तर तुम्ही बनवू शकता. त्यासाठी माझा सॉसेसचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आपला इथे भन्नाट टिफिन बॉक्स तयार झालेला आहे. सुरुवातीला फ्राईड राईस घातलेला आहे आणि वरून आपल्याला हे सॉसेसमध्ये टॉस केलेले मोमोज घालायचे आहे. अतिशय भन्नाट recipe आहे, अजिबात मिस करू नका, एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, मुलांना फार आवडेल आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर या तीनही टिफिन बॉक्स recipe तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडले असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन टिफिन बॉक्स recipe पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.